नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नाथवंशजाच्या हस्ते काला दहीहंडी फोडून नाथ षष्ठी सोहळ्याची सांगता, तर नाथ मंदिराबाहेर नाथ विश्वस्तांनी फोडली काला दहीहंडी. कालाष्टमीच्या शुभमुहूर्तावर शनिवारी सूर्यास्ताच्या शुभमुहूर्तावर बाहेरील नाथ समाधी मंदिरात नाथवंशज रावसाहेब महाराज गोसावी यांच्या हस्ते काला दहीहंडी फोडण्यात आली. तर नाथ विश्वस्त मंडळाच्या वतीने हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज यांचे कीर्तन होताच पैठणचे आमदार विलास पाटील भुमरे, संभाजीनगरचे खासदार संदीपान पाटील भुमरे यांच्या उपस्थितीत काला दहीहंडी फोडण्यात आली. नाथ समाधी मंदिरात काला दहीहंडी फोडून सांगता करण्यासाठी मानाची दिंडी असलेल्या नाथवंशजाची दिंडी नाथांच्या वाडा मंदिरातून गोदाकाठ, पालखी ओटा, वाळवंट मार्गे नाथ समाधी मंदिरात आली. यावेळी दिंडीतील भाविकांनी टाळ मृदुंगाच्या निनादात भजनाचा ठेका धरल्याने अवघे मंदिर दणाणून गेले होते. काला दहीहंडी फुटतात प्रसादासाठी भक्तांची एकच झुंबड उडाली. दहीहंडीला लावलेले मोठ्या बॉलच्या आकाराचे लाडू पडल्यानंतर देहभान विसरून भाविकांनी जल्लोष करत प्रसाद पदरात पाडून घेतला. काल्याचा प्रसादा घेतल्यानंतर जातो माघारी एकनाथा तुझे दर्शन झाले आता, असे म्हणत जड अंतकरणाने व पाणवलेल्या नयनांनी वारकऱ्यांनी परतीचा प्रवास सुरू केला. याप्रसंगी नाथषष्ठी सोहळ्याच्या काला दहीहंडीच्या पूर्वसंध्येला जालनाचे खासदार डॉक्टर कल्याण काळे, पैठणचे आमदार विलास पाटील भुमरे, छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान पाटील भुमरे, माजी मंत्री अनिल पटेल, माजी आमदार संजय पाटील वाकचौरे, माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पाटील शिसोदे, माजी जिल्हा परिषद सदस्य तुषार पाटील शिसोदे, जगन्नाथ काळे, विभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे, तहसीलदार दत्ता भारसकर, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, नगर परिषद मुख्याधिकारी संतोष अगळे, उबाठा गटाचे नेते दत्ता पाटील गोरडे, रवींद्र पाटील काळे, विनोद पाटील तांबे, जितू परदेशी, ज्ञानेश्वर कापसे, संतोष गोबरे, किशोर चव्हाण, सोमनाथ परदेशी, ओमप्रकाश जयस्वाल, साईनाथ कर्डिले, आप्पासाहेब गायकवाड आदी मान्यवरांसह हजारोच्या संख्येने भाविकांनी नाथसमाधीचे दर्शन घेत काला दहीहंडीचा प्रसाद घेतला. यावेळी प्रत्येक बारीकसारीक घटनेची माहिती माईक साऊंड व्यवस्थेद्वारे वारंवार पोलीस हवालदार रावसाहेब आव्हाड हे भाविकांना देऊन सहकार्य करत होते. यावेळी पैठण पोलीस स्टेशनच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पैठण तालुका रिपोर्टर मनीष आव्हाडची रिपोर्ट.